तत्कालीन नेत्यांनी सेक्युलर हे भारताच्या मातीत अनादिक काळापासून आहे, त्यामुळे नव्याने हा शब्द घेण्यासाठी विरोध दर्शवत सेक्युलर शब्द लिहून समाजाला छोटा करू नका असे आवाहन केले. मात्र आणीबाणीच्या काळात राजकीय सत्तेसाठी सेक्युलरचा समावेश केला गेला. वेळोवेळी हव्या त्या पद्धतीने बदल करून सनातन धर्माची मूलतत्वे पुसून टाकली. हा संविधान घोटाळा म्हणावा लागेल असे परखड मत राष्ट्रवादी विचारांचे परखड वक्ते पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी ichalkaranji येथे मांडले. श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने कुलश्रेष्ठ यांच्या प्रबोधनपर जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी विश्वगुरु भारत या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी नाट्यगृह खचाखच भरले होते. अडीच तासाच्या व्याख्यानात दैदिप्यमान इतिहासातून उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणाऱ्या विश्वगुरु भारताची ही नवी ओळख उलगडली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते मानपत्र देऊन कुलश्रेष्ठ यांचा सन्मान झाला. ते पुढे म्हणाले, धर्मनिरपेक्षता ही अनादी काळापासून भारतीय मातीत आहे, त्यामुळे नवीन धर्मनिरपेक्षता आणण्याची गरज नाही. मात्र स्वार्थासाठी सत्तेच्या दलालांनी यामध्ये बदल केला, त्यामुळे त्याला विरोध आहे. भारतीय समाजातील संस्कृती, संस्कार, परंपरा, मान्यता जाणवू नयेत म्हणून त्या पुसल्या गेल्या. यासाठी आता अनंत अनादी असणाऱ्या खरेपणाच्या जिवंतपणी जिवंत असल्याचे पुरावे द्या. आपल्यातीलच आवाजाला जागे करा, देशाच्या स्थितीबद्दल जाणून घ्या, तरच क्रांती रातोरात होईल असे आव्हानही कुलश्रेष्ठ यांनी केले. संपूर्ण व्याख्यानात कुलश्रेष्ठ यांनी भारतीय इतिहासातील गौरवशाली क्षणावर प्रकाश टाकला. प्राचीन भारतीय संस्कृती, विद्या आणि तत्त्वज्ञान यांचे महत्त्व स्पष्ट केले. श्रोत्यांनी पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या परखड आणि ठाम विचारांना जोरदार प्रतिसाद दिला.